नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण अनेकांचे मला कॉल्स आणि मेसेजेस आहेत की सर पुढे काय काय झालं आहे, एल्गार आंदोलन फार मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झालं आहे, आता त्याची पुढची दिशा काय असणार आहे, कशा पद्धतीचं त्याचा इतिवृत्तांत असणार आहे, कोणी कोणी डेलिगेशनला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय चर्चा झाली, या सगळ्या गोष्टीची जरी आपण त्या ठिकाणी यूट्यूब प्लॅटफॉर्मवर माहिती दिली असेल किंवा त्या ठिकाणी दिलेली जरी माहिती असेल आंदोलनस्थळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तिथे अब्दुल गनी सरांच्या यूट्यूब हँडलवरनं जे आहे ते आपण आंदोलन त्या ठिकाणी तात्पुरतं स्थगित करतो या अनुषंगाने सविस्तर अशी माहिती दिलेली होती. त्यामुळे बऱ्याच लोकांनी मला त्या ठिकाणी माहिती विचारत होते, म्हणून मी अधिकृतपणे जो काही इतिवृत्तांत आहे पुन्हा एकदा त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यासाठी जे आहे ते हा व्हिडिओ बनवतोय. पुढची दिशा काय असणार आहे, आंदोलन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे, ते कसं झालं ते तुम्हाला सगळ्यांना सविस्तर सांगणार आहे आणि पुढची दिशा काय असणार आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, विनंतीला मान देऊन ठरल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की तुम्ही स्वार्थी बना आणि तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये स्वार्थी झाला स्वतःच्या नोकरीसाठी, कोण काय म्हणते याकडे लक्ष न देता स्वतःला नोकरी कशी लागेल यासाठी स्वार्थीपणा म्हटले आणि या स्वार्थीपणाने तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये विनंतीला मान देत त्या ठिकाणी आंदोलनात आलात. पहिल्या दिवशी आठ डिसेंबर या दिवशी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे पूर्ण महाराष्ट्राच्या म्हणजे विधान भवनावर पहिला मोर्चा जो होता, पहिला मोर्चा म्हणतो मी, अधिवेशनाच्या दिवशी पहिला मोर्चा अधिवेशन काळामध्ये विरोधी पक्ष नेत्याची जी भूमिका असते ती बजावली तर ते केवळ आणि केवळ आपण बजावलेली आहे. पहिला मोर्चा विधान भवनावर आपला होता. त्या ठिकाणी आपल्या अभियोग्यता धारकांचा पहिला आवाज विधान भवनावर होता मित्रांनो. त्यामुळं हा मोर्चा, हा महामोर्चा अतिशय उत्कृष्ट आणि परिणामकारक झाला केवळ आपल्या सगळ्यांच्या सहभागामुळं. त्यामुळं तात्काळ आपल्याला दादाजी भुसे साहेब यांनी आपल्याला भेटीचे निमंत्रण दिलं, आपण भेटलोय. त्या ठिकाणी त्यांनी बऱ्याच ज्या काही मागण्या होत्या आपल्या त्याच्यावर सकारात्मक जे आहे ते प्रतिसाद दाखवला आणि त्याच्यात प्रामुख्याने समूह शाळा योजना ही मागणी जी आहे त्यांनी रद्द करायला म्हणजे नकार दर्शवला. बरीच त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावरील उपसचिव, अवर सचिव, कक्षा अधिकारी आणि शिक्षण मंत्री महोदय उपस्थित होते. मग आपण बाहेर आल्याच्यानंतर डेलिगेशनवरून आपल्या सगळ्याला त्या ठिकाणी जी घटनाक्रम घडली ते सांगितली आणि त्यानंतर मग आपण एक निर्णय घेतला की आता हा महामोर्चा जे आहे ते स्थगित करून आता धरणे आंदोलन करायचं. मग तात्काळ आपण पोलीस प्रशासन आयुक्तांकडनं जी आहे परवानगी लागते ती परवानगी घेतली आणि धरणेवर बसलो. धरणेवर बसल्याच्या नंतर अजून पुन्हा एकदा दोन दिवसाला, कारण आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे मोर्चाला जवळजवळ बाराशे ते तेराशे उमेदवार होते आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धरण्यावर सुद्धा सतत उमेदवार जे आहे ते वाढत होते, येत होते, बसत होते आणि पूर्ण जे यशवंत स्टेडियम आहे, शिक्षक भरती जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करणाऱ्या सरकारचं करायचं काय, कंत्राट शिक्षक भरती रद्द करा, या सगळ्या घोषणा त्या ठिकाणी पूर्ण यशवंत स्टेडियम आवाजानं असं एकदम गुंजत होतं. त्यामुळं तात्काळ आपल्याला पुन्हा एकदा डेलिगेशनसाठी जे आहे ते ते अधिकारी वर्ग आपल्याला न्यायचं ठरवलं आणि त्यांनी घेऊनही गेलं. त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला पंकज भोयर साहेब आणि दोन्ही शिक्षण मंत्री जे आहेत ते एकत्रित भेटतील असं सांगितलं होतं. मात्र अचानकपणे काहीतरी काम आल्यामुळं, कदाचित अचानक व्यस्त शेड्यूल झाल्यामुळं त्या ठिकाणी पंकज भोयर साहेब भेटू शकत नव्हते. त्यामुळे त्यांनी तात्काळ जे आहे ते भुसे साहेबांना भेटा म्हणून सांगितले डेलिगेशनला. मग आपण जवळपास दीड तास थांबलो तिथे की भुसे साहेबांना आम्हाला भेटायचं नाही, जर त्या ठिकाणी फडणवीस साहेब असतील तर त्यांना आम्ही भेटू, भोयर साहेब नसतील तर, किंवा मग भुसे साहेब जर नसतील तर मग आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटू असं त्यांना सांगितलं. मात्र त्यापैकी जे आहे ते एकनाथ शिंदे साहेब व्यस्त होते, त्यांची मीटिंग होती, बरेच म्हणजे आता अधिवेशन काळ होता तर ते भेटू शकले नाही. मग त्या दिवशी जे आहे ते आमची कोणाची भेट होऊ शकली नाही किंवा आणि एकनाथ शिंदे साहेब व्यस्त असल्यानं शक्य नव्हतं. सोबत भुसे साहेबांना भेटा म्हणले, भुसे साहेबांना आम्ही भेटणारच नाही म्हणून सांगितलं. त्यांचे अधिकारी जे आहे ते मला येऊन विचारले काय झालं भेटा घेऊन, तुम्हाला भेटायचं नाही, तुम्हाला बोलायचंच नाही म्हटलं, कारण ती व्यक्ती त्यावर नकारात्मकता दर्शवली आणि त्यांच्याकडे ती निर्णय क्षमता नाही आहे, त्यांच्यापेक्षा वरिष्ठांकडे आपण भेटूया आणि चर्चा करूया, आपली मतं जी आहे ते सांगूया, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांना न भेटण्याचा निर्णय घेऊन बाहेर आलो. मग अजून तीव्र आंदोलन केलं आणि हे आंदोलन करत असताना धरणे आंदोलनावर बसलेलं असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आमदारांचा जो आहे तो प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास प्रत्यक्ष त्या ठिकाणी एक बारा तेरा आमदार जे आहेत ते येऊन प्रत्यक्ष आपल्याला आंदोलनाला त्या ठिकाणी संबोधित केले, पाठिंबा दर्शविले. त्या ठिकाणी दोन खासदारांनी येऊनसुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा दर्शविला. सोबतच अनेक पत्रकारांनी आपल्याला त्या ठिकाणी येऊन आपली मागणी जी आहे ते शासन दरबारी नेण्याचं काम केलं. इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सपोर्ट केला. सोबतच बऱ्याच शिक्षक संघटना जे आहेत, चार पाच शिक्षक संघटनांनी येऊनसुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा दिला. काही सामाजिक संघटना होत्या त्यांनीसुद्धा पाठिंबा दिला आहे. जवळपास सव्वीस आमदारांनी आपल्याला पाठिंबा दर्शवलेला आहे या आंदोलनाला. म्हणजे आंदोलन कसं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाले ते तुम्हाला सांगतो. त्याच्यापैकी ठळक जे आमदार आहेत, मुळामध्ये थर्ड टेट जे आहे ती खऱ्या अर्थानं अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये गाजली. ते कशा पद्धतीनं, तर एका दिवशी आपण विजयजी वडेट्टीवार साहेब यांना सकाळी भेटलो आणि त्यांना आपण त्या ठिकाणी लक्षवेधी लावायला सांगितलं आणि तात्काळ त्यांनी लक्षवेधी आपली जी लागली आणि त्यांनी लक्षवेधी लावल्यामुळं कणखर आवाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गटनेते असल्यामुळे विधी मंडळाचे त्यांच्या शब्दाला प्रचंड मान असतो आणि मोठ्या स्वरूपामध्ये त्यांनी आपला आवाज जो आहे शिक्षक भरतीचा बुलंद केला आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्याचं उत्तर देत असताना जबाबदार व्यक्ती किंवा जबाबदार त्या ठिकाणी मंत्री महोदय यांनी सांगितलं की त्या ठिकाणी पंधरा हजार जागा रिक्त आहेत. म्हणजे शिक्षक भरती टेट टी आय टी तीनवर ज्या जागा आहेत त्या रिक्त आकडा जो आहे तो खऱ्या अर्थानं विजय वडेट्टीवार साहेब विचारलेल्या प्रश्नावरून त्या ठिकाणी आला आणि त्यांना आपण त्यांच्या जी काही बिल्डिंग आहे सर जिथे राहतात विजय वडेट्टीवार साहेब त्या ठिकाणी जाऊन आपण स्वतः शिष्टमंडळ घेऊन जाऊन त्या ठिकाणी भेटून त्यांना विनंती केली होती. मग त्याच्यामध्ये शुभम सर असतील, कोराम सर असतील आणि गणेश सर असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना ते प्रश्न जे आहेत ते विचारायला भाग पाडलं आणि त्यांनी तात्काळ प्रश्न विचारला आणि पवित्र पोर्टलचा जो खऱ्या अर्थानं थर्ड टेट त्याची दिशा पुढची काय असणार आहे, किती जागा असणार आहे, एक प्राथमिक आकडा जो आहे तो समोर आला, तो म्हणजे पंधरा हजारचा आकडा समोर आला आणि तोही चुकीचा आकडा जो आलेला होता तो मुळामध्ये सदतीस हजार जागा ज्या आहेत ते सध्याच्या स्थितीला रिक्त आहेत, अशी परिस्थिती आहे. त्यानंतर मग नानासाहेब पटोले यांना सुद्धा आपण सांगितलं होतं, त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये आवाज उठवला. सोबतच आबा पाटलांचे चिरंजीव जे आहेत रोहित पाटील यांना सुद्धा सांगितलं होतं समूह शाळेच्या संदर्भात, त्यांनी सुद्धा पटलावर जे आहे सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवला आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आपल्या शिक्षक भरतीचा आवाज जो आहे तो बुलंद केला. सोबतच मनोजजी कायंदे साहेब आहेत सिंदखेड राजाचे विधानसभा सदस्य, त्यांना पण आपण म्हणजे ते तर स्वतः येऊन आपल्यासोबत अर्धा तास भेटले होते, त्यांनी तर आपल्या निवेदनच त्या ठिकाणी वाचून दाखवले. युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या ज्या प्रामुख्याने पवित्र पोर्टलच्या मागण्या आहेत त्याचा विचार केला पाहिजे आणि त्यांच्या अडचणी ज्या आहेत ते तात्काळ सोडल्या पाहिजे असं सभागृहामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. आपल्याला भेटल्याच्या नंतर दोन तासानं ते सभागृहामध्ये गेले होते, तेव्हा ते सभागृहात ही प्रश्न विचारलेले होते आणि जाताना सांगितलं की त्यांनी समाज कल्याण आणि आश्रमशाळा या समितीची जी जागा असतात किंवा या समितीवर समितीवर ते स्वतः आहेत, त्यामुळं ते शंभर टक्के जागा येतील असं त्यांनी आपल्याला शब्द दिलेला होता. सोबतच त्या ठिकाणी त्यानंतर मग आपल्याला जे आहे ते विक्रम काळे साहेब आपल्या आंदोलनस्थळी आले नव्हते, पण तिकडे आम्ही बाजूला भेटलेलो होतो, दुसऱ्या आंदोलनस्थळी होते आणि त्यांना सभागृहामध्ये जायचं होतं. त्यांना पण आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि ते स्वतः म्हटलं की माझी मुलगी त्या ठिकाणी शिक्षक भरतीत आहे, त्यामुळे मी मोठ्या प्रमाणामध्ये याकडे लक्ष देईल असं सांगितले. आणि त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी भुसे साहेब यांना तारांकित प्रश्न विचारले की शिक्षक भरतीचे जे कंत्राट जागा आहेत ते किती आहेत, अशा पद्धतीचे त्यांनी प्रश्न विचारले की हे खरं आहे का.
कंत्राट भरतीचं आपलं पहिलीच मागणी होती आणि त्यांना ती आपण तशी सांगितलेली होती. तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी दादासाहेब भुसे यांनी राज्यामध्ये कंत्राट शिक्षक भरती जी आहे ते झालेली आहे, कंत्राट शिक्षक जे आहेत आणि ते किती मोठ्या प्रमाणात आहेत ते सुद्धा सांगितले आणि पेसा क्षेत्रामधल्या भरतीच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. प्रश्न विचारलेले आहेत किती आहेत म्हणून जागा, रिक्त जागा, तर त्यांनी सांगितलेलं आहे की पेसावर जो काही रिट पिटिशन बावीस एकशे समथिंग जो काही नंबर आहे दोन हजार तेवीस त्यानुसार स्टे होता, तर त्यामुळं विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्या ठिकाणी जी आहे ते कंत्राट शिक्षक भरती केलेली आहे. अंशतः खरं आहे. आणि राज्यामध्ये सध्याच्या स्थितीला पंच्याहत्तर हजार आठशेपेक्षा अधिक कंत्राट शिक्षक आहेत. मग ते काही अनुदानित स याच्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेवर आहेत, तर काही स्वायत्तशाही आता शाळेवर आहेत. अशा पद्धतीचं त्यांनी शिक्षण मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. आणि एस टी पेसांच्या ज्या जागा आहेत त्याच्यावर सन्माननीय सुप्रीम कोर्टाची जी काही कोर्ट केस होता त्याची जी काही निकाल आहे ती सहा ऑक्टोबर या रोजी लागल्यामुळं पन्नास टक्के जागा भरण्यासाठी त्या ठिकाणी जी आहे ते मान्यता दिलेली आहे. त्यामुळे तिथले पन्नास टक्के जागा म्हणजे एस टी पेसा जे पेसा क्षेत्र पेसा बहुल आहेत तेरा जिल्हे त्या ठिकाणी जे आहे ते पन्नास टक्के पेसांच्या जागा ज्या आहेत ते भरल्या जातील. मग पन्नास टक्के म्हणजे एकूण किती जागा आहेत, तर साधारणतः मला वाटते पाच हजार जागा रिक्त आहेत एस टी पे पेसाच्या, तर त्याच्यापैकी पन्नास टक्के जागा भरण्यासाठी तिथे अनुमती असणार आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार. आणि सोबतच त्या ठिकाणी ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब जे होते ते आपल्या आंदोलनस्थळी बी येऊन भेटले होते आणि आपले अभियोग्यताधारकसुद्धा त्यांना कनाके सरांनी दोन सहकारी त्यांना भेटले होते आणि मी पण दुसऱ्या दिवशी मी पण भेटलेलो होतो, सगळ्याला माहिती आहे. मग तेव्हासुद्धा त्यांना सांगितलं की हे आमच्या तारखेत प्रश्न घ्या म्हणून. त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी कंत्राट भरतीच्या संदर्भामध्ये प्रश्न घेतलेला होता. समूह शाळेच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी प्रश्न घेतलेला होता. ज्या पद्धतीनं कंत्राट शिक्षक भरती तुम्ही कोकणामध्ये केलेली आहे त्या पद्धतीनं त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेसह खाजगी संस्थेमध्ये सुद्धा कंत्राट भरती करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी मागणी केली होती. पण या मागणीला माननीय शिक्षणमंत्री महोदयांनी फक्त कंत्राट शिक्षक भरती एक तात्पुरती सोय आहे आणि त्या ठिकाणी त्यांना कायम करण्याचे कुठलेही प्रयोजन नाही. सोबतच खाजगी संस्थेवर पवित्र खाजगी संस्थेवर कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कंत्राट शिक्षक भरती केली जाणार नाही अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कंत्राट शिक्षक भरती जो विषय आहे तो केवळ तात्पुरत्या स्वरूपामध्ये असणार आहे आणि त्या ठिकाणी कायम भरती केल्याच्यानंतर ते संपुष्टात येणार आहे अशा पद्धतीनं त्यांनी जे आहे शिक्षणमंत्री महोदयांनी दादा भुसे यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलेली आहेत. त्यामुळं मित्रांनो मला एक सांगायचं तुम्हाला की मी तुम्हाला वारंवार सांगतो, नवीन शैक्षणिक धोरणानुसार राज्यामध्ये कंत्राट शिक्षक भरती पूर्ण रद्द होणार आहे आणि पूर्ण जागा जी आहेत त्या कायम भरल्या जाणार आहेत. अर्थात पंच्याहत्तर हजार आठशेपेक्षा अधिक पदं जे आहे ते पवित्र पोर्टलला येऊ शकतं. आता डिपेंड करते तुमच्या आमच्यावर किती तुम्ही लढताय, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला वारंवार सांगतो तुम्हाला की या जागा ज्या आहेत ते आणण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आंदोलन करावं लागते. मग त्यानंतर ही झाली प्रामुख्याने आपण ज्यांना ज्यांना मागणी दिली होती त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी या समस्या ज्या आहेत त्या आपल्या मांडलेल्या होत्या. सोबतच माजी आमदार दत्तात्रय सावंत साहेब आलेले होते. नंतर माजी शिक्षक आमदार त्या ठिकाणी साळुंके सर ते पण भेटलेले होते पुणे शिक्षक मतदारसंघातील. त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन मी केलेलं होतं. सोबतच दत्तात्रय सावंत साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी माननीय पंकज भोयर साहेब, आता शेवटच्या दिवशी जे होतं आंदोलन त्या दिवशी जे आहे ते आपल्याला डेलिगेशनसाठी बोलवलेलं होतं आणि त्याच दिवशी पंकज भोयर साहेबांना ज्यावेळेस आपल्याला भेटायला डेलिगेशन गेलं होतं त्याच दिवशी जे आहे ते दत्तात्रय सावंत साहेबांनी त्यापूर्वीच मला दोन चार दिवसांनी फोन केला होता आणि त्या दिवशी शेवटच्या दिवशी त्यांनी आंदोलनाला येऊन यथोचितपणे मार्गदर्शन केलं, उपस्थिती दर्शविली आणि सोबतच मुख उपमुख्यमंत्री मोदी यांच्याशी भेट लावून देण्याचं त्यांनी वचन बी दिलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घ्यायची होती. एकनाथ शिंदे साहेब यांची ओ एस डी आणि सोबतच उबाठा गटाचे, शिवसेना उबाठा गटाचे शिक्षक हाडामासाचे असलेले आमदार जे आहेत उमरगा लोहारा मतदारसंघातले, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रवीण स्वामी सर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी पाठिंबा दर्शवला आणि त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्याच गोष्टी सभागृहामध्ये जाऊन विधिमंडळामध्ये जे आहे त्या पटलावर त्यांनी मांडल्या. मग ते कोणत्या शिक्षक सेवकाचं जे मानधन आहे ते सोळा हजारावरून चाळीस हजार करण्यात यावं, शक्य असलं तर रद्द करण्यात यावं, म्हणजे ही मागणी आपलीच होती, त्यांनी सुद्धा सभागृहामध्ये मांडला. कंत्राट शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती करण्यात यावी, हे त्याच दिवशी ज्या दिवशी ओ एस डी साहेब आपल्या भेटीला आलेले होते त्यांनी भेट घेतली आणि भेटून त्यांनी सुद्धा आपल्याला एकनाथ शिंदे साहेब यांची भेट करून देण्याचं आश्वासित केलेलं आहे आणि त्यांनी भुसे साहेबांची भेट करून देणार होते, पण आम्ही ती भेट नको असं त्यांना सांगितलं आहे. मात्र भुसे साहेब यांची भेट नको म्हटल्याच्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांची भेट करून देण्यासाठी आपल्याला पाचारण बी केलेलं होतं. त्या दिवशी अडीच वाजता भेट होऊ शकली नाही, कारण त्या ठिकाणी बराच वेळ झालेला होता ज्या दिवशी त्यांनी बोलवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी मग डेलिगेशनसाठी जेव्हा गेलो तेव्हा मला भुसे साहेबांची भुसे साहेबांची हे पण भेटले त्या दिवशी, काय म्हणतात उपसचिव, ते पण भेटलेले होते. सोबतच ज्ञानेश्वर म्हात्रे सर, श्रीकांत देशपांडे सर माझे शिक्षक आमदार हे, नंतर मग नागा गोनार साहेब हे माझे शिक्षक आमदार यांनी पण त्या ठिकाणी भेटले. सोबतच सावंत साहेब पण भेटले होते. अचानकपणे यांना गाणार साहेब आणि श्रीकांत देशमुख साहेब माजी शिक्षक आमदार यांना काम आल्यामुळं बाजूला ते गेले आणि आपल्यासोबत त्या ठिकाणी दत्तात्रय सावंत साहेब जे आहे ते डेलिगेशनसाठी माझ्यासोबत आलेले होते. भेट करून त्यांनी पण सोबतच होते. त्यांनी पण सांगितले की पोरं हे आज आठवा दिवस सहावा दिवस आहे आंदोलनाचा, या मागण्यांवर निर्णय घ्यावा त्यांनी पण आपल्याला बोलले. म्हणजे शिक्षणमंत्री महोदय पंकज भोईर साहेब यांना बोलले त्या ठिकाणी. आणि तिथे जाण्याच्या पूर्वी पुन्हा एकदा मला एकनाथ शिंदे साहेबांचे ओ एस डी मंगेश चिवटे साहेब भेटले. त्यांना पुन्हा एकदा मी विचारलं, ते मला बघितलं बघितलं हां ठीक आहे संदीप, तुझी लवकरच मी भेट करून देतो, शक्य झालं तर आज, नाही झालं तर मग मंत्रालयामध्ये तुझी भेट करून देतो, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. मग मी त्यांना आजसुद्धा एक वेळा कॉल केला, साहेब नांदेडमध्ये आहेत, कारण मी नांदेडमधून आलो, आज मंगेश चिवटे साहेब नांदेडला आले तर मग ते मला म्हटलं की तू नागपूरमध्ये आहेस का नांदेडला आहेस? मग मी म्हटलं नांदेडहून मी गावाकडे जातो आहे. ठीक आहे म्हणे. एक दोन मिनटं त्यांनी चर्चा केली, नक्की तुला पुढचे एक आठ दिवसाच्यामध्ये जे आहे ते एकनाथ शिंदे साहेबांची भेट करून देतो, तुझं शिष्टमंडळ घेऊन या तिथं दोन चार जणांचं, असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. नक्कीच त्यांनी आपली भेट करून देतील, कारण आंदोलन हे अधिवेशन काळ जे आहे तो फार घाई गडबडीत घेण्यात आलेला आहे. निवडणुकामुळं कमी अल्प कालावधीमध्ये हे अधिवेशन घेण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला सांगितलं आणि नक्कीच ते आपल्याला भेट करून देतील. आणि आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या घेऊन मी आपलं शिष्टमंडळ घेऊन जे आहे ते पंकज भोईर साहेब यांना भेटलो, त्यांना सव सविस्तर सांगितलं. त्या ठिकाणी त्यांनी आपल्या मागण्यांवर सकारात्मकरित्या ते प्रतिसाद दिले आणि साधारणतः तीन एक मिनटं चर्चा झाली, जास्त नाही, घाई गडबड होती त्यांना पण, या सदनामध्ये पण जायचं होतं त्यांना. सविस्तरपणे जे आहे ते तीन चार मिनटं जे आहे ते सविस्तर त्या ठिकाणी चर्चा झाली. समूह शाळा रद्द करा म्हणून सांगितलं त्यांना, कंत्राट शिक्षक भरती ज्या ठिकाणी कायम शिक्षक द्या आणि नवीन संच मान्यता धोरण जे आहे ते तुम्ही लवचिक करतो म्हटलं ते पूर्णपणे लवचिक करण्यात यावं. मग त्यांनी म्हटले ठीक आहे, याच्यावर आम्ही विचार करणार आहोत, लवकरच त्यावर निर्णय घेऊ डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत काहीतरी, असं त्यांनी मला सांगितलेले आहे. म्हणजे तुर्तास त्या ठिकाणी जे आहे आणि त्यांना आश्रमशाळा, अल्पसंख्याक शाळा, समाज कल्याण शाळा या पण त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला भरतीला जागा याव्यात असं द्यावेत आस्थापनाला आणि एकंदरीत जी काही दर्जा तो खालावतो अशा पद्धतीनं त्यांना सांगितलं आणि भ्रष्टाचाराला पण त्या ठिकाणी आळा बसेल असं सांगितलं. ठीक आहे, त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सविस्तर जे आहे ते बोलू म्हटले. आणि ओ एस डी त्यांचे जे कचरे साहेब होते त्यांच्याकडे ते निवेदन दिले. तुम्हाला अक्षरशः सांगतो, कचरे साहेब माझे पूर्वीचे जुने सहकारी आहेत, सहकारी म्हणजे मार्गदर्शक आहेत किंवा अधिकारी वर्ग हे फार मला जवळून मी त्यांना परिचित आहे. तर मग ते त्यांच्याकडे दिले आणि आम्ही भेटल्याचा फोटोसुद्धा जो आहे तो ते भोईर साहेब यांचे ओ एस डी कचरे साहेब यांनीच काढले, त्यांनीच मला फोटो पाठवले जे व्हायरल झालेलं भेटीचं वगैरे सगळं काही. तर ते निवेदन जरी शिक्षणमंत्री महोदयाची त्या ठिकाणी शिष्टमंडळामध्ये कमी चर्चा झाली तर मी आज किंवा उद्या त्या ठिकाणी कचरे साहेबांना बोलणार आहे की याच्यातल्या आमच्या मागण्या जे ते प्रामुख्याने अजेंड्यावर घ्याव्यात आणि जे जे आम्ही बदल सुचवले ते ते येणाऱ्या काळामध्ये करावेत, अशा पद्धतीचं मी त्यांना बोलणार आहे. ते चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी बदल होतील, मान्यही आपल्या मागण्या होतील. हे सगळं शिष्टमंडळ भेटल्याच्या नंतर आपण येऊन आपल्या विद्यार्थ्यांना आंदोलनस्थळी येऊन आपण दरम्यानच्या काळामध्ये जवळपास पंचवीस आमदारांनी, काही आमदारांनी फोन करून म्हणा किंवा मग काही आमदारांनी प्रत्यक्ष भेटून म्हणा, काही आमदार आमदारांनी आपल्याला पत्र पाठवून म्हणा, आपल्या या एल्गार आंदोलनाला जे आहे ते पाठिंबा दर्शवलेला आहे, प्रतीक पाठिंबा दर्शवलेला आहे. बऱ्याच त्याच ठिकाणी शिक्षक संघटनांनी पण आणि सामाजिक संघटनांनी पण आपल्याला पाठिंबा दर्शवलेला आहे मित्रांनो. त्यामुळे हे आंदोलन जे आहे ते शिक्षक भरतीच्या पटलावर, सभागृहाच्या पटलावर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झालेलं आहे. एक तर टेट तीनवर जागा किती येणार तर सदतीस हजार ज्या जागा रिक्त येतात ते जागा येणार हे फायनल झाले. कंत्राट शिक्षक भरतीचा जो विषय होता तो पण त्या ठिकाणी निकाली निघालेला आहे. जवळपास म्हणजे एकंदरीत पवित्र पोर्टलचं ज्या मागण्या होत्या आपल्या ते ऐरणीवर जे आहे ते आपल्या आंदोलनामुळे आलेल्या होत्या. केवळ आणि केवळ आपल्या सहभागामुळे, केवळ आणि केवळ आपल्या तीव्र पद्धतीनं केलेल्या आपण त्या सरकारला धरले जे धारेवर धरले आपण त्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्याला आपल्याला यश आलेलं आहे. सोबतच हे सगळं झाल्याच्या नंतर आम्ही विद्यार्थ्यांची मतं मतांतर घेतली की बाबा असं असं आहे आणि हे सगळे काही धोरणात्मक निर्णय आहेत आणि सरकारला थोडा वेळ द्यावा लागते कारण हे अधिवेशन काळ आहे, अधिवेशन संपेल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मुलांना यथोचितपणे सांगितले आणि सर्वानुमते सर्वांचा निर्णय घेत, विचार घेत, सगळ्यांना सांगून जे आहे त्याच्या विचाराचा मताचा आदर करून हे आंदोलन केवळ तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलेलं आहे. जशी पुढची दिशा होईल तसं लवकरच जे आहे ते मुंबई आझाद मैदानावर फार मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आपण आंदोलन करणार आहोत आणि त्यापूर्वी जे आहे ते आपण एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेणार आहोत आणि फडणवीस साहेबांची भेटसुद्धा त्या ठिकाणी पंकज भोयर साहेबांची सुद्धा भेट घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला दिग्गज जे आहेत नेते मंडळी आपल्याला त्यांची भेट करून देणार आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं अशा पद्धतीचं एक पण जो आहे तो आपल्या हात मनगटामध्ये आपण बांधलेला आहे, पण केलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात आत्ता तुम्हाला सांगतो मी, याच्यापूर्वी सांगायचो की बाबा जागा येणार नाही तर, पण आत्ता मी तुम्हाला शंभर टक्के सांगतोय कारण मला खात्री आहे की ह्या जागा कशा येतात. आता तेव्हाची गोष्ट वेगळी होती कारण तेव्हा नवीन संच मान्यतेनुसार भरती होणार होती, पण आता जुन्या संच मान्यतेनं भरती होणार आहे. तरी पण काही गोष्टी आहेत, बऱ्याच जागा रिक्त आहेत, बऱ्याच जागा सेवा शिक्षक सेवानिवृत्त होणार आहेत आणि समूह शाळा योजना रद्द करण्याच्या संदर्भामध्ये मी त्या ठिकाणी कायदेशीर लढाईसुद्धा सुरू करणार आहे. रस्त्यावरची लढाई सुरूच आहे, कायदेशीरसुद्धा लढाई सुरू करणार आहे. त्याच्यामध्ये त्या जागा ज्या आहेत ते जवळपास दरवर्षी पंचवीस हजार आपल्या पवित्र पोर्टलला येऊ शकतात. तसं जर ते आपण जिंकलो किंवा ते समूह शाळा धोरण जे आहे ते रद्द केलो तर, त्यामुळे मला खात्री आहे आत्ता जे जागा रिक्त आहेत त्याच्या दोन ते जवळजवळ अडीच पट जे आहे ते आपण जागा पवित्र पोर्टलला आणू शकतो. केवळ तुमचा असाच जर प्रतिसाद राहिला, असाच विश्वास राहिला आणि दिलेला टास्क जर तुम्ही असंच कंप्लीट केला आणि असंच बोलवल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी झालात तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो पन्नास हजारपेक्षा शिक्षक भरती या जागेवर आपण या परीक्षेवर करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के सांगतो मी, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण शिक्षक भरती करू शकतो. केवळ त्याला एक विश्वास लागतो, एक अजेंडा लागतो, एक म्हणजे ग्राउंड लेवलवर जाऊन काम करावं लागतं. योग्य दिशा पाहिजे, योग्य पाठपुरावा पाहिजे. उगाच उतर पाहायला खळखळाट जास्त अशा पद्धतीनं जर केलं तर मग ते कोण्याही हिताचं होणार नाही. आणि याच्यामध्ये केवळ आणि केवळ तुम्हाला जो व्यक्ती शिक्षक होणार आहे तीच व्यक्ती तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकते. बाकी इतर लोकांना कोणाला शिक्षक व्हायचं नाही, ते केवळ तुमचा फायदा घेतील आणि राजकारण करतील, त्याच्यामध्ये ते धन्यता मानतील. त्यामुळं असाच जर तुम्ही सहकार्य केला, असाच प्रतिसाद दिला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मला माहिती आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला गेलेला आहे. मला विश्वास आहे, कारण त्यांना विश्वास आहे की मी तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरती होऊ शकते, हा आपला शब्द आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तीव्र जे आहे ते आपण तात्पुरतं आपण स्थगित केले, आंदोलन काही संपवलेलं नाही किंवा बंद केलेलं नाही, फक्त तात्पुरत्या काळासाठी आपण ते स्थगित केलेलं आहे. लवकरच पुढची दिशा, पुढचं नियोजन जे आहे ते तुम्हाला कळवण्यात येईल. त्यापूर्वी मंत्रालयामध्ये, शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री महोदय पंकज भोयर साहेब यांची भेट घेऊन, आयुक्तांची भेट घेऊन जी काही आहे ते तुम्हाला लवकरच पुढचा टास्क दिला जाईल. आणि मला विश्वास आहे जो टास्क द्या मी देईल तुम्हाला ते डोळे झाकून तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करणार. कारण तिथे तुम्हाला वारंवार सांगतो, तुम्ही स्वार्थी बना, तुम्ही स्वार्थी यासाठी बना की तुम्हाला नोकरीला लागायचं यासाठी तुम्ही स्वार्थी बना, म्हणून ते टास्क तुम्ही शंभर टक्के कंप्लीट करणार आहे. मग हे सगळं झाल्याच्यानंतर आम्ही ऊर्जाभूमी जी आहे, दीक्षाभूमी, त्या ठिकाणी आम्ही भेटीला गेलेलो होतो. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणी अभिवादन करायला गेलो होतो. दरम्यानच्या काळात तिथं अभिवादन करत असताना नवाब मलिक साहेब जे आहेत माजी मंत्री, त्यांची कन्या त्या ठिकाणी आमदार सना मलिक शेख जे आहेत त्या ठिकाणी आम्हाला भेटल्या. साधारणतः आम्ही वीस पंचवीस मिनिट जे आहे ते तिथे अभिवादन केलं आणि साधारणतः बराच वेळ जे आहे ते आम्ही घातला आणि त्यांना सविस्तर जो आहे शिक्षक भरतीचा मुद्दा सांगितला. अल्पसंख्याकांच्या जागा आणण्यासाठी त्यांना विशेष प्रयत्न करण्यासाठी आम्ही विनंती केली. अल्पसंख्याकांच्या शाळा ज्या आहेत पवित्र पोर्टल यायला, आयोग अल्पसंख्याकांच्या बाबतीत किती आशादायी आहे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्या लवकरच आपण भेटूया या संदर्भामध्ये आपण अजितदादा यांनासुद्धा भेटूया अशा पद्धतीनं आणि एक कॉमन मिटिंग घेऊया मुख्यमंत्री महोदय यांची. त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे आणि संपर्कात राहण्यासाठी सांगितलं आहे. लवकरच त्यांनी आपल्याला भेट करून देणार आहेत आणि पुढचा पाठपुरावा करण्यासाठी ते शंभर टक्के आपल्यासोबत राहणार आहेत असं त्यांनी विश्वाससुद्धा दिलेला आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के आज विश्वास देतो, असाच जर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, असंच जर तुम्ही विनंती केल्यावर सोबत राहिलात, साथ दिली, शंभर टक्के तुम्हाला सांगतो पन्नास हजारपेक्षा अधिक शिक्षक भरती शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणून हे आंदोलन शंभर टक्के यशस्वी झाले, मी तुम्हाला ग्वाही देतो. पूर्ण राज्यामध्ये केवळ आणि केवळ एकच आपली जिल्हा परिषदेची शाळा वाचवा आणि शंभर टक्के शिक्षक भरती करा, कंत्राटच्या ऐवजी कायम शिक्षक द्या. याच्यासाठी पूर्ण राज्यभरामध्ये तीव्र हे आंदोलन पूर्ण राज्यभरात पडसाद त्याची उमटलेली आहे. तर मला दिग्गज लोकांनी सांगितलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही योग्य तो मोठ्या संख्येनं अभिज्ञताधारकांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी चुकीच्या धोरणाला तुम्ही वाचा फोडलात असं अनेक मला दिग्गज लोकांनी सांगितले, पत्रकारांनी सांगितले, खाजगीमध्ये खाजगीमध्ये काही अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, योग्य दिशेनं तुम्ही जात आहात. आता नावं सांगत नाही, खाजगीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं आपण खूप योग्य ठिकाणी आहोत, खूप योग्य दिशेनं आपण जातोय. त्यामुळं तुमची साथ असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. सोबतच सलील देशमुख साहेब यांचा सकाळी फोन झाला मला, खूप सविस्तर त्यांनी बोललेलं आहे. त्यांनी पण आपली वरच्या लेवलवर जे आहे ते भेट करून देण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. अजितदा यांच्यासोबत शरद पवार साहेब यांच्याकडनं म्हणा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आपण त्यावर पाठपुरावा करण्याचा त्यांनी शब्द दिला. जवळपास सकाळी एक वीस मिनटं त्यांनी माझ्याशी बोललेले आहेत. त्यामुळे सगळ्या स्तरातून जे आहे ते आपल्याला पाठिंबा मिळालेला आहे. रोहितदादा पवार यांनासुद्धा आपण ते दिलेली होते, मला माहीत नाही त्यांनी लक्षवेधी मांडली की नाही, कारण अपुरा वेळ मिळाला होता. बऱ्याच सगळ्या आमदारांनी जवळचे पास आहे ते आपलं आंदोलन सभागृहामध्ये खूप वेळा चर्चेला गेलेलं, आपल्या मागण्या आपल्या सभागृहामध्ये खूप वेळा चर्चेला गेलेल्या आहेत. आणि या आंदोलनाची जी दखल आहे ते सभागृहामध्ये सुद्धा घेतली गेलेली आहे. संघटनेच्या आंदोलनाची, एल्गार मोर्चा, एल्गार आंदोलनाची प्रसारमाध्यमात घेतलेलीच आहे. त्यामुळं शंभर टक्के हे आंदोलन जे आहे ते यशस्वी झाले असं मी मानतो. पण जोपर्यंत तुम्हाला तुमच्या हक्काची नोकरी मिळून नियुक्ती मिळणार नाही, जोपर्यंत तुमचा शाळेवर रुजू होऊन पगार मिळणार नाही, तोपर्यंत मी शंभर टक्के यश आले असं मी मान मानत नाही. ठीक आहे, प्राथमिक स्वरूपामध्ये याचा आवाज जो आहे तो आपण बुलंद केला आहे, नक्कीच थोडंसं समाधान आहे. त्यामुळं या आंदोलनाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणी आर्थिक सहकार्यानं म्हणा, कोणी आपला वेळ देऊन म्हणा, कोणी आपलं सोशल मीडिया सांभाळून म्हणा, कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे जे सहकार्य केलेत, विशेषतः इग्नाईट टीमकडून धन्यवाद, Rehman Pathan sir master teachers यांच्याकडनं पण धन्यवाद, त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे दोघांकडनं पण. आणि सोबतच अनेक भावी शिक्षकांनी जे आहे त्यांनी पण सहकार्य केलेलं आहे खूप मोठ्या प्रमाणात, कारण खूप मोठं नियोजन होतं, खूप मोठं त्या ठिकाणी खर्च होता, खूप मोठं त्या ठिकाणी जे आहे ते वेळ द्यावा लागला. एक त्या ठिकाणी पंचवीस लोकांची टीम आमची जी आहे तिथे सक्रिय होती. प्रचंड मोठा त्या ठिकाणी वेळ द्यावा लागला, प्रचंड मोठं श्रम घ्यावं लागले. ठीक आहे, ते आपल्या नोकरीसाठी आहे, पण करणारं पण पाहिजे, यासाठी त्या ठिकाणी मोठा वेळ द्यावा लागला. आणि या सगळ्या टीमचं जे आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, मी कोणाचं नाव घेत नाही, पण विदर्भाची टी जी आमची टीम आहे, भंडारा टीम, गोंदिया टीम, विदर्भाची टीम, चंद्रपूरची टीम, अकोल्याची टीम, अमरावतीची टीम, गडचिरोलीची टीम, चंद्रपूरची टीम खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते याच्यामध्ये सहभागी झाली. विशेषतः महिला भगिनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्या. या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे आंदोलन स्थगित केले ते तुम्हाला मी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलं आणि याहीपेक्षा मोठ्या ताकदीनं, उमेदीने हा लढा जो आहे तो अधिक तीव्र करू, लढू आणि जिंकू. त्यामुळं जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलापर्यंत पोहोचवा. तुमच्या काही समस्या असतील किंवा तुमच्या अडचणी असतील तर नक्की कमेंट्समध्ये कळवून सांग कळवा मला. मी तुमच्या प्रत्येक उत कमेंट्सला उत्तर देतो. तो थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.